उपवास म्हटलं की आपण नेहमीच साबुदाणा वडा बनवतो, पण बऱ्याच जणांना साबुदाणा पचत नाही आणि म्हणूनच आज आपण उपवासाची बटाटा पुरी आणि त्यासोबत झटपट अशी चटणी बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. उपवासाची बटाटा पुरी बनवण्यासाठी इथे आपल्याला दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घ्यायचे आहेत. हे बटाटे आता आपण किसून घेणार आहोत. बटाटे आपल्याला किसूनच घ्यायचे आहेत. जर हाताने कुस्करून घेतले तर त्यात गुठळ्या राहतात आणि त्यामुळे मग पुऱ्या तेलात तळताना फुटू शकतात. आणि हे बटाटे मी तीन चार तासापूर्वी उकडून घेतलेले आहेत आणि खूप जास्त पण उकडायचे नाहीत, नाहीतर त्यात पाणी जास्त राहिलं तर आपल्याला पीठ जास्त वापरावं लागेल. बटाटा किसून घेतल्यावर आपल्याला यात बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत मिक्सरवर फिरवून. अर्धा चमचा साखर घालायची, अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे. साखर आणि लिंबू घातल्यामुळे एकदम गोड आणि चटपटीत अशी आपल्या ह्या पुऱ्या तयार होतात. तुम्ही जिरे खात असाल तर इथे तुम्ही जिरे पण वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक च एक चमचा रूम टेम्परेचरवरचं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे पुऱ्या तेलकट होत नाहीत. सर्व जिन्नस घालून घेतल्यावर आता आपल्याला भगरचं पीठ घालायचं आहे, म्हणजेच वरईचं पीठ. इथे आधी मी थोडं थोडं पीठ घालते, एकदम पीठ आपल्याला ह्याच्यात घालायचं नाही. तीन ते चार चमचे पीठ घालून हे आधी मिक्स करून घेऊयात. हे भगरचं पीठ तुम्ही विकत पण आणू शकता किंवा घरी मिक्सरवर बारीक करून भगर चाळणीने चाळून घेऊ शकता. बटाट्यामध्ये जेवढा ओलसरपणा असतो त्यानुसार जेवढं बसेल तेवढं आपल्याला हे भगर घालत घालत ही चांगली कणिक मळून घ्यायची आहे. बटाट्यामध्ये पाणी जास्त असेल तर पीठ जास्त लागू शकतं, त्यामुळे याचं परफेक्ट पिठाचं प्रमाण आपल्याला सांगता येत नाही. मीठ टाकलं ना. पुऱ्यांचं पीठ चांगलं असं मळून झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता एकसारखा असा हा गोळा तयार झालेला आहे. थोडंसं तेल लावून घेऊयात.
आता हे पीठ आपण आठ ते दहा मिनिटांसाठी भिजण्यासाठी बाजूला ठेवूयात. जास्त वेळ ठेवायचं नाही, फक्त आठ ते दहा मिनिटच ठेवायचं आहे. पुऱ्यांचं पीठ आपलं भिजतंय तोपर्यंत आपण उपवासाची चटणी करून घेऊयात. उपवासाची चटणी बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात आपल्याला घ्यायचे पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट. इथे तुम्ही शेंगदाणे पण भाजलेले वापरू शकता. माझ्याकडे जाडसर कूट होतं म्हणून मी ते घेतलेलं आहे. पाव कप ओल्या नारळाचा चव, अर्धा चमचा साखर, दोन हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चमचे दही घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. हे सर्व जिन्नस आधी आपण पाणी न घालता वाटून घेणार आहोत आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून त्याची चटणी बनवून घेणार आहोत. इथे आपली चटणी तयार झालेली आहे आणि तुमच्याकडे जर जिरे चालत असेल तर तुम्ही इथे तुपामध्ये अर्धा चमचा जिरे घालून त्याचा तडका पण ह्या चटणीला देऊ शकता. आमच्याकडे जिरे चालत नाही म्हणून आम्ही अशीच चटणी बनवतो. चटणी होईपर्यंत आपलं पीठ पण चांगलं भिजलेलं आहे, जास्त पण भिजवायचं नाही. आता आपण पुऱ्या करायला घेऊयात. इथे मी हा प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, त्याला तेल लावायचं आहे आणि त्यावर हा आपण गोळा ठेवून असा थापून घ्यायचा आहे. खूप जास्त पण जाड थापायचं नाही आणि खूप पातळ पण थापायचं नाही. पातळ थापलं तर पुरी फुगणार नाही आणि जाड थापलं तर ते आतपर्यंत व्यवस्थित तळली जाणार नाही. इतपत जाड आपल्याला ठेवायचे आहे. पुऱ्या तळण्यासाठी इथे कढईमध्ये मी तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करून झाल्यावर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि पुरी सोडायची आहे. खालच्या बाजूने व्यवस्थित भाजल्यावरच आपल्याला पलटी करायची आहे, तोपर्यंत झारा लावायचा नाही. इथे तुम्ही बघू शकता पुरी चांगली अशी फुगलेली आहे. आता आपण ही पलटी करून घेऊयात. दोन्ही बाजूने आता आपण खरपूस रंगावर तळून घे घेऊयात. जास्त वेळ लागत नाही या पुऱ्या तळायला. दोन्ही बाजूनी चांगली मस्त अशी खरपूस रंगावर तळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊयात.
सर्व उपवासाच्या पुऱ्या आणि चटणी आपली तयार झालेली आहे. ह्या पुऱ्या एकदम थापून ठेवता येत नाहीत, एकदम नाजूक असतात, त्यामुळे एक एक पुरी तळत तळत दुसरी पुरी थापून अशा प्रकारे ह्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला पण साबुदाणा वडा खाऊन कंटाळा आला असेल तर ह्या उपवासाच्या पुऱ्या नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल.